Maharashtra च्या राजकारणात सध्या एका जमीन व्यवहारामुळे मोठं वादळ उठलंय. एका बाजूला आहे तब्बल अठराशे कोटी रुपयांची जमीन आणि दुसऱ्या बाजूला आहेत फसवणुकीचे अतिशय गंभीर आरोप. चला तर मग समजून घेऊया हे प्रकरण नेमकं आहे तरी काय.
या सगळ्या कहाणीची सुरुवात होते या एका आकड्यापासून, फक्त एक लाख रुपये. ही गोष्ट लक्षात ठेवा, ही या प्रकरणाच्या केंद्रस्थानी असलेल्या कंपनीची सुरुवातीची गुंतवणूक आहे.
आणि आता बघा, त्याच कंपनीने जी जमीन विकत घेतली तिची अंदाजे किंमत आहे तब्बल अठराशे कोटी रुपये. म्हणजे फक्त एक लाखाचं भांडवल आणि अठराशे कोटींची जमीन, हा व्यवहार नेमका कसं शक्य झाला? याच एका प्रश्नामुळे Maharashtra च्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडालीय. आपण याचे एक एक पदर उलगडून पाहणार आहोत.
हे प्रकरण नीट समजून घेण्यासाठी आपण ते पाच भागांमध्ये पाहूया. सगळ्यात आधी मूळ आरोप काय आहे, मग ह्यात कोण कोण सामील आहे, तिसरं म्हणजे हा व्यवहार नक्की कसा झाला, चौथं या जमिनीचं असं काय खास वैशिष्ट्य आहे आणि शेवटी या सगळ्याचे राजकीय परिणाम काय झाले.
तर या सगळ्या वादाची ठिणगी पडली ती शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी केलेल्या काही दाव्यांमुळे आणि या दाव्यांनी थेट पवार कुटुंबालाच लक्ष्य केलं. आरोप एकदम सरळ आणि स्पष्ट आहे. ज्या कंपनीचं भांडवल फक्त एक लाख रुपये आहे, ती कंपनी अठराशे कोटी रुपयांची जमीन तीनशे कोटींना कशी काय विकत घेऊ शकते? ही जी प्रचंड तफावत आहे तीच या सगळ्या वादाच्या मुळाशी आहे.
ठीक आहे, आता हा व्यवहार समजून घ्यायचा असेल तर आधी यात कोण कोण सामील आहे हे बघावं लागेल. पाहूया या कथेतले प्रमुख खेळाडू कोण आहेत.
तर या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहे अमेडिया होल्डिंग्स एल एल पी. ही कंपनी दोन हजार एकवीसमध्ये पुण्यात फक्त एक लाखाच्या भांडवलावर सुरू झाली आणि तिचे भागीदार कोण आहेत? तर Parth Pawar आणि त्यांचे मामेभाऊ दिग्विजय पाटील. आणि याच थेट संबंधामुळे या प्रकरणाला एक राजकीय वळण मिळतं.
पण गोष्ट फक्त अमेडियापुरती मर्यादित नाहीये. या जमिनीचे तब्बल दोनशे पंच्याहत्तर मूळ मालक आहेत. त्यांच्या वतीनं व्यवहार करण्यासाठी पॉवर ऑफ अटॉर्नी दिली होती शीतल तेजवाणी यांच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला. म्हणजे हे तीन पक्ष या व्यवहाराचे मुख्य आधारस्तंभ आहेत. आता येतो ह्या प्रकरणातला सगळ्यात इंटरेस्टिंग भाग. तो म्हणजे हा व्यवहार ज्या वेगानं आणि ज्या पद्धतीनं झाला ते पाहून कोणाच्याही भुवया उंचावतील.
जरा ही टाइमलाईन बघा. बावीस एप्रिलला कंपनी I T park उभारण्याचा एक ठराव पास करते आणि काय आश्चर्य, अवघ्या अठ्ठेचाळीस तासांच्या आत उद्योग संचालनालय त्यांना स्टॅम्प ड्युटीमध्ये संपूर्ण माफी देतं आणि पुढचा फक्त सत्तावीस दिवसात चाळीस एकर जमिनीचा व्यवहार पूर्णही होतो. सरकारी कामांमध्ये इतका वेग बघूनच टीकाकारांनी संशय व्यक्त केलाय. या माफीमुळे फायदा किती मोठा झालाय हे इथं स्पष्ट दिसतंय. जिथे करोडो रुपये स्टॅम्प ड्युटी लागायला हवी होती, तिथे कंपनीने भरले फक्त पाचशे रुपये.
अर्थात हे सगळं शक्य झालं राज्याच्या I T धोरणामुळे. हे धोरण मोठ्या गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत देतं. पण विरोधकांचा आरोप आहे की या धोरणाचा नियम म्हणून नाही, तर एक पळवाट म्हणून वापर केला गेला. पण थांबा, या कथेतला सगळ्यात मोठा पेच हा पैशांचा किंवा वेगाचा नाहीये, तो आहे खुद्द त्या जमिनीचा. कारण ही काही साधीसुधी जमीन नाहीये. ही आहे महार वतन जमीन. या जमिनीला एक मोठा ऐतिहासिक आणि कायदेशीर संदर्भ आहे. गावातील सेवेच्या बदल्यात महार समाजाला मिळालेल्या या जमिनीच्या विक्रीवर खूप कडक कायदेशीर निर्बंध आहेत आणि याचमुळे हा व्यवहार आणखीनच गुंतागुंतीचा होतो.
आणि इथेच या कथेत एक मोठा ट्विस्ट येतो. मूळ जमीन मालकांचा आरोप आहे की त्यांची फसवणूक झाली. ते म्हणतात, त्यांनी दिलेली पॉवर ऑफ अटर्नी ही फक्त सरकारी नियमांमधून जमीन सोडवण्यासाठी होती, ती कुणाला विकण्यासाठी नव्हतीच.
इतकंच नाही, तर आरोप असाही आहे की कुटुंबातल्या एका ज्येष्ठ व्यक्तीची सही फॅमिली ट्री अपडेट करायची आहे असं खोटं कारण सांगून घेण्यात आली. म्हणजेच विक्रीसाठी आवश्यक असणारी कायदेशीर संमतीच घेतली गेली नाही, असा थेट आरोप आहे. आणि इतके गंभीर आरोप झाल्यावर जे व्हायचं तेच झालं. राजकारण तापलं. विरोधी पक्षांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी तर थेट याला चारशे वीस म्हणजेच फसवणुकीचं प्रकरण म्हटलं आणि हा व्यवहार ताबडतोब रद्द करण्याची मागणी केली. एवढंच नाही, तर त्यांनी केंद्रीय तपास यंत्रणांच्या शांततेवरही प्रश्न विचारले.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा मुद्दा थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांपर्यंत नेला. याला ऑफिस ऑफ प्रॉफिटचं प्रकरण म्हणजेच पदाचा गैरवापर असं म्हणत त्यांनी अजित पवारांच्या राजीनाम्याचीच मागणी केली.
हा वाढता दबाव बघून अखेर सरकारलाही यात लक्ष घालावं लागलं. मुख्यमंत्र्यांनी हे आरोप गंभीर असल्याचं मान्य केलंय आणि या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. काही गडबड आढळल्यास कठोर कारवाई होईल, असं आश्वासनही त्यांनी दिलंय. या सगळ्या गोंधळात ज्यांच्यावर हे आरोप आहेत त्या पार्थ पवारांनी एका फोनवरील बोलण्यात हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. पण त्यांनी यावर अधिक काही बोलायला किंवा तपशील द्यायला मात्र नकार दिलाय. आता चौकशीचे आदेश तर दिले गेले आहेत, पण खरा प्रश्न उरतो तो हा की ह्या चौकशीतून खरंच सत्य बाहेर येईल का? हा फक्त एका जमिनीच्या व्यवहाराचा वाद आहे की सत्तेचा वापर करून नियम वाकवण्याचं हे एक मोठं उदाहरण आहे? याचं उत्तर तर आता येणारा काळच देईल.